फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं Monika creationsमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे की डबल चेन स्टिच कशी घालायची आणि झिगझॅग चेन स्टिच ही कशी घालायची. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे शिकवणार आहे. ठीक आहे, तर आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चेन स्टिच कशी घालायची आणि जे वेगवेगळे आकार असतात त्यांना पॉईंट कसे द्यायचे हे मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये शिकवलेले आहे. जर कोणाला आधीचा एपिसोड जर कोणी बघितला नसेल तर त्यांनी आधीचा जो एपिसोड आहे तो बघून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर तुम्ही अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. आता ही आपली पूर्ण रिंग आहे, अठरा इंचाची आपली रिंग आहे. ठीक आहे, अठरा इंचाची रिंग आहे, अठरा इंचाचा स्टँड आहे. तर त्याच्यावरती आपण कापड जे आहे ते व्यवस्थित लावून घेतलेलं आहे आणि ह्या आपण एक मीटर कापडावरती आपण सर्व काही शिकणार आहोत. बेसिक आरीवर्क, ॲडव्हान्स आपण नंतरनं घेणार आहोत. तोपर्यंत ह्या एका अठरा इंचाच्या रिंगवरती आपण जे क्लॉथ लावलेला आहे त्याच्यावरती तुम्ही अशा पद्धतीने छोटे छोटे जे बॉक्स आहेत ते आखून घ्यायचे आहेत, जेणे की ना तुमचे जे काही शिकणार आहोत आपण आरीवर्क ते पूर्ण व्यवस्थित पद्धतीने स्टेप बाय स्टेप मावलं जाईल त्याच्यावरती आणि तुमची भरपूर अशी प्रॅक्टिस पण होईल आणि ते बघायलासुद्धा छान वाटेल आणि जागासुद्धा तुम्हाला पुरेशी अशी आरीवर्क करण्यासाठी ह्या रिंगवरती ह्या कापडावरती मिळेल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही चौकोन आखून घेऊ शकता. जर तुम्ही मोठं मोठं म्हणजे प्रॅक्टिस मोठी जास्त करणार असाल, प्रॅक्टिस मोठं मोठं आखणार असाल तर जर हे जे कॉलम आहेत ते थोडेसे मोठे मोठे करायचे. ठीक आहे, आता मी तुम्हाला दाखवण्यासाठी हे जे कॉलम आहेत ते छोटेसे केलेले आहेत. तुम्हाला भरपूर अशी प्रॅक्टिस करायची आहे तर तुम्ही हे जे कॉलम आहेत हे थोडे मोठ्या साईजमध्ये करायचे. ठीक आहे, किंवा तुम्ही मधल्या साईडने डिवाईडसुद्धा करू शकता, इकडच्या साईडला आणि इकडच्या साईडला, जेणे की तुमच्या ह्या एका रिंगवरती भरपूर असं आरीवरचं कामसुद्धा होईल. ठीक आहे, तर मी तुम्हाला आज डबल चेन स्टिच कशी करायची ते दाखवते, मग त्याच्यानंतर ना झिगझॅग चेन चेन स्टिच जी आहे ती कशी करायची ते दाखवणार आहे. ठीक आहे, डबल स्टे डबल चेन स्टिचचा एकच प्रकार असतो आणि झिगझॅग चेन स्टिचचे दोन प्रकार असतात. ठीक आहे, तर मी ते आज तुम्हाला दाखवणार आहे. तर आता तुम्ही बघू शकताय मी इथे दोन अशा उभ्या रेषा आखून घेतलेल्या आहेत. ठीक आहे, दोन उभ्या रेषा आखून घ्यायच्या जेणे की आपली जी चेन स्टिच आहे ती सरळ येते आणि दुसरी चेन स्टिचसुद्धा बरोबर त्याच्या शेजारीच येते. ठीक आहे, आता हे थोडंसं लांब अंतर झालं आहे तुम्हाला दाखवण्यासाठी, पण तुम्ही ना अगदी जवळ असं आखून घ्यायचं आहे. आणि हे मी छोटंसं आखलेलं आहे, तुम्ही ना हे मोठं आखायचं आहे म्हणजे जेणे की तुमची भरपूर अशी प्रॅक्टिस बसेल, तुमचा हातसुद्धा फास्ट चालेल. तर आता मी धागा जो आहे तो वरती काढून घेते.
आणि आपण नेहमीप्रमाणे मागच्या साईडने एक चेन स्टिच देतो, ती देऊन घ्यायची आहे. ही मागच्या साईडने चेन स्टिच का देतो, कारण आपली जी गाठ आहे ती कापडाला एकदम सिक्युअरपणे कापडाला एकदम चिटकून अशी बसते त्याच्यासाठी. आता मी इथे चेन स्टिच मी इथे घालून घेते. मी तुम्हाला चेन स्टिच कशी करायची मी त्या आधीच्या व्हिडिओमध्ये शिकवलेलं आहे. जर तुम्हाला सविस्तर बघायचं असेल तर तुम्ही माझे Monika creation चेन स्टिच कशी बनवायची ह्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकताय. तर आता इथे मी पूर्ण चेन स्टिच जी आहे ना ती अशा पद्धतीने घालून घेते. बारक्या बारक्या चेन स्टिच घालायच्या आहेत. सुरुवातीला जर तुम्ही नवीन असाल तर तुमच्या मोठ्या मोठ्याच येणार आहेत, काही हरकत नाही. पण जर तुम्ही प्रॅक्टिस करून करून तुमचा हात बसला तर तुम्हाला बारक्या बारक्या चेन स्टिच घालायला सुद्धा येता येईल येतील. आणि बारक्या चेन स्टिच घालायच्या आहेत कारण फिनिशिंग एकदम छान अशी दिसते, त्याच्यामुळे बघू शकता किती छान दिसते. तर आता आपलं इथपर्यंत झालेलं आहे, ठीक आहे. आता डबल चेन स्टिच ही कशी घालायची दाखवते. तुम्ही इथे डायरेक्ट गाठ देऊ शकता, नाही गाठ द्यायची तर तुम्ही थोडंसं इकडच्या साईडने, बरोबर इकडच्या साईडने, किंवा तुम्हाला इकडच्या साईडने आखलं असेल तुम्ही तरी चालतंय, किंवा इकडच्या साईडने केली सुरुवात तरीही चालते. इकडच्या साईडने आपण छोटीशी चेन स्टिच देणार आहे. तुम्ही बघू शकता किती छोटी चेन स्टिच दिली मी. आता आपण रिव्हर्स जाणार आहोत, वरच्या साईडने चेन स्टिच करणार आहोत आपण. हे बघा, आपण येताना इथनं आलतो, खाली आपल्या बाजूने आलतो. आता आपण वरच्या साईडने चेन स्टिच घालत जाणार आहे. काहींना काय होतं की वरच्या साईडनं आली की सोपं जाते चेन स्टिच घालायला, असं इकडे खाली आपल्याकडे आपल्याकडे आपण आता इकडच्या साईडने बसतोय, आपल्याकडनं चेन स्टिच घातली आपण इथे, तर काहींना सोपी जाते आपल्याकडच्या बाजूने चेन स्टिच घालायला. काहींना असं विरुद्ध बाजूला जाताना अवघड जाते, किंवा काहींना विरुद्ध बाजूला जाताना अवघड जाते, आपलं सोपी जाते, काहींना इकडे करताना सोपी जाते, असं होतं. काही हरकत नाही, तुम्हाला ज्या बाजूने सोपं पडेल तुम्ही त्या बाजूने करू शकता. जर तुम्हाला खूपच अवघड जात असेल तर तुम्ही आपले जो स्टँड आहे तो फिरवून घेतला तरी चालतो. आता ही डबल चेन स्टिच आपण का करतो, आपलं जेव्हा ब्लाऊजवरती आरीवर्क काम करायला घेतो तेव्हा आपल्या नेकवरती स्लीव्सवरती आपण ह्या डबल चेन स्टिचचा जास्त वापर करतो. म्हणजे आपल्या नेकला तीन किंवा पाच, स्लीव्सला तीन किंवा पाच अशा डबल चेन स्टिच आपण घालतो. त्याच्याने आपल्या नंतर ह्याच्या साईडने आपण ना ह्याच्या साईडने आपण बीट्स, कट बीट्स, डिफरंट डिफरंट मण्यांचं वर्क करतो, त्याच्यासाठी आपण ह्या चेन स्टिच ज्या आहेत त्या घालतो. ठीक आहे, आता अशा पद्धतीने आपण पूर्ण जिथपर्यंत आखलेलं आहे तिथपर्यंत चेन स्टिच जी आहे ती करून घेणार आहे. जर तुम्हाला काही समजत नसेल तर कमेंट करून विचारत जावा की समजत नाही आहे, आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर सांगत जावा की ताई व्हिडिओ आवडलेला आहे असं वगैरे म्हणून. तर ठीक आहे, आता तुम्ही बघू शकता आपली डबल चेन स्टिच जी आहे ती झाली. आता आपण लास्टला इथे ना एंड not देणार आहोत. एंड not कशी द्यायची मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये शिकवलेली आहे. हे बघा, झाली आपली डबल चेन स्टिच तयार. ठीक आहे, आता हे मी थोडंसं लांब आखलेलं होतं, असं तुम्ही अगदी जवळजवळ आखून घेतलं तरीसुद्धा चालतं. ठीक आहे, जर समजलं असेल. आता आपण बघूयात झिगझॅग चेन स्टिच कशी घालायची. मी आता इथे तुम्ही बघू शकता इथे एक लाईन आखलेली आहे, इथे एक लाईन आखलेली आहे. ठीक आहे, झिगझॅग चेन स्टिच मी तुम्हाला मगाशी म्हणल्यासारखं दोन प्रकारच्या असतात. ठीक आहे, तर मी आता तुम्हाला पहिला प्रकार जो आहे तो कसा करायचा मी तुम्हाला दाखवते. त्याच्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने आखून घ्यायचं म्हणजे घ्यायचंच आहे, हे कंपल्सरी आहे. ठीक आहे, त्याच्याशिवाय तुम्हाला झिगझॅग स्टिच जी आहे ना ती जमणार नाही. ठीक आहे, आता तुम्ही इकडनं सुरू करा किंवा इकडनं सुरू करा, काही हरकत नाही. तुम्हाला जर इकडनं स्टार्ट करायचं इकडनं स्टार्ट करू शकता किंवा इकडनं स्टार्ट करायचं इकडनं स्टार्ट करू शकता. तर आता इथनं मी निडल जी आहे ती बाहेर काढून घेते आणि मागच्या साईडने एक स्टिच करून घेते, जेणे की आपली गाठ जी आहे ती फिक्स होईल. हे मेथड हे जे आहे हे स्टेप करायचा म्हणजे करायचा, हा स्टेप स्किप बिलकुल करायचा नाही. आता मी काय करणार, आपला जो धागा आहे हा वाला, हा मी असा थोडा बाहेर खेचून घेणार आणि तिरका इकडच्या साईडने मी एक चेन स्टिच करणार. बघा तिरकी मी लांब अशी चेन स्टिच केलेली आहे. आपण मगाशी छोट्या छोट्या चेन स्टिच केल्या त्या तसं नाही करणार, आपण धागा थोडा बा जास्त बाहेर ओढणार आणि स्टिच करणार. त्याच्याच पुढे अजून एक छोटीशी चेन स्टिच करणार. त्याच्याने काय होईल, आपली इथे ना हा जो धागा आहे हा वाला हा एकदम फिक्स होऊन जाईल. त्याच्यासाठी आपण त्याच्या पुढे छोटीशी चेन स्टिच जी आहे ती करणार. आता वापस आपण धागा भरपूर असा खेचणार आणि इथे एक स्टिच करणार अशा पद्धतीने, परत लॉक करणार.
अशा पद्धतीने तिरकं तिरकं करायचं असं झिगझॅग. ठीक आहे, हा झिगझॅग का म्हणतात, कारण हे तिरकं तिरकं असं करणार आहे ना आपण स्टिच, त्याच्यामुळे झिगझॅग ह्या स्टिचला झिगझॅग स्टिच म्हणतात. परत तिरकं जाणार, चेन स्टिच टाकणार, परत त्याच्या पुढे एक छोटी चेन स्टिच टाकणार, झालं आपलं लॉक. पुन्हा तिरक्या बाजूने आणि पुन्हा एक अजून एक छोटी. ठीक आहे, आपण ह्याच्यात ना लोडिंग वगैरे करण्यासाठी ही स्टिच करतो. पुढं पुढं समजेलच तुम्हाला, जेव्हा जेव्हा ह्या स्टिचेस वापरायचा वेळ येईल ना तेव्हा तेव्हा तुम्हाला समजेल. ठीक आहे, बघा अशा पद्धतीने तुम्ही भरपूर आखून घ्या आणि भरपूर अशी प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला ना हे स्टिच जे आहे ना ते करायला येईल. हे बघा, आपण जेव्हा लोडिंग वगैरे करतो नेकला तेव्हा ह्या स्टिचचा वापर जास्त केला जातो. आता इथे आपण अजून एक छोटीशी चेन स्टिच देणार आणि एंड not जे आहे ना ती देऊन घेणार अशा पद्धतीने. आता तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्ही जर नेकवरती अशीच डिझाईन केली झिगझॅग तर ह्याच्यामध्ये तुम्ही फ्रेंच नॉटची किंवा इथे छोटासा बुट्टा किंवा इथं पान शेपचा बुट्टा अशा पद्धतीने पण तुम्ही डिझाईन करून तुमचा नेकवरती करू शकता. ठीक आहे, आता ही झाली एक पद्धत झिगझॅग स्टिचची. आता दुसरी पद्धत मी तुम्हाला दाखवते. तर आता आपण दुसरी पद्धत बघूयात झिगझॅग चेन स्टिचची. ठीक आहे, आता दुसरी पद्धतीमध्ये आपण काय करणार, इथे आपण डायरेक्ट लांब चेन स्टिच केली आणि परत इथे छोटी चेन स्टिच केली, लांब चेन स्टिच केली आणि परत एक छोटी चेन स्टिच केली. तसं इथे नाही करणार आपण. इथे काय करणार आपण, इथे चेन स्टिच घालून घेणार आहोत. इथे आपण जिथपर्यंत आखलंय ना तिथपर्यंत आपण चेन स्टिच घालून घेणार. अशा पद्धतीने आपण जिथपर्यंत आखलेला आहे तिथपर्यंत चेन स्टिच घालून घेणार आहोत. ठीक आहे, मी चेन स्टिच घालून घेते. आणि आता एंड not जी आहे ती देऊन घेते.
तर आता मी इथे धागा जो आहे तो वरती काढून घेतलेला आहे. ठीक आहे, आता आपण इथे जसं तिरकं तिरकं स्टिच केलं ना तसंच करणार आहोत इथे सुद्धा, पण इथे थोडंसं वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. ठीक आहे, आता मी तिरकं चेन स्टिच केली आहे. ठीक आहे, आता आपण मगाशी इथे छोटीशी चेन स्टिच केली होती, तसं न करता आपण डायरेक्ट इकडे वळणार आहोत आणि इकडच्या साईडला परत तिरकी चेन स्टिच करणार आहे. परत सुई इकडे फिरवणार, परत इकडच्या साईडला तिरकी चेन स्टिच, परत सुई इकडे फिरवणार, परत इकडच्या साईडला चेन स्टिच करणार आहे. ह्याला म्हणायचं झिगझॅग चेन स्टिच. ठीक आहे, छोटे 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 छोट्या का घ घालून घ्यायच्या चेन स्टिच. ठीक आहे, आपण छोट्या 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 झिगझॅग चेन स्टिच ज्या आहेत जवळजवळ आणि मुळात जवळजवळ आणि छोट्या छोट्या झिगझॅग चेन स्टिच आपण करून घेणार आहोत. तर ह्या झॅक झिगझॅग चेन स्टिच आपण कटवर्क करताना किंवा नेट फिक्सिंग करताना ह्या झिगझॅग चेन स्टिच ज़्यादातर ह्या सिंगलवाल्या वापरल्या जातात. पहिले चेन स्टिच करायची आणि मग त्याच्यावरती झिगझॅग चेन स्टिच करायची. आता ही झिगझॅग चेन स्टिच आपण कटवर्क करताना किंवा नेट फिक्सिंग करताना जर नाही केली तर काय होतं, आपलं जे नेट आहे ते व्यवस्थित बसत नाही, आपला जो कपडा आहे कट करताना तो एकदम फिक्स राहत नाही. तो त्याच्यासाठी आपण हे झिगझॅग चेन स्टिच जी आहे ती करतो. ठीक आहे, आता पूर्ण आपण जिथपर्यंत चेन स्टिच केलेली आहे तिथपर्यंत आपण ही झिगझॅग चेन स्टिच करून घेणार आहोत. आणि याच्यामध्ये सिंगल चेन स्टिच करून मग त्याच्यावरती आपण झिगझॅग चेन स्टिच करतो. तर I hope तुम्हाला झिगझॅग चेन स्टिच समजली असेल. जर नसेल समजली तर व्हिडिओ थोडा मागे जाऊन तुम्ही बघू शकताय. तर आता इथे आपण लास्टला एंड not जी आहे ना ती देऊन घेणार आहोत. आता इथे थोडेसे पुढच्या साईडला आपण एंड not जी आहे ती देऊन घेणार आहे अशा पद्धतीने. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डबल चेन स्टिच कशी घालायची, कुठे वापरली जाते ते सांगितलं आहे. झिगझॅग चेन स्टिच कशी घालायची, त्याचे दोन प्रकार असतात, ते कुठे घातले जातात, कसे घालायचे असतात हे सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. ठीक आहे, आणि जर तुम्हाला अजून कुणाला शेअर करायचा असेल तर तुम्ही शेअरसुद्धा करा. अशाच नवीन व्हिडिओसाठी पुन्हा भेटूयात.